लोकांना मिळणार त्यापैकी सत्तावीसशे घरं फस्ट कम फर्स्ट फर्स या आपल्या योजनेमध्ये त्यांना दिली आणि तीन हजार सहाशे बासष्ट घरांची आता सोडत काढली आपण आणि तीन हजार सहाशे बासष्ट घरांसाठी नव्वद नव्वद हजार ॲप्लिकेशन आले होते आणि एकाहत्तर हजार ॲप्लिकेश ग्राहकांनी त्याचं ई एम डी भरलं होतं म्हणजे मागणी किती पटीने जास्ती आहे हे आपण इथं पाहतोय आणि गेल्या दीड वर्षात जवळपास या ठिकाणी आम्ही म्हाडाने तीस हजार घरं दिली आणि साडेपाच लाख लोकांची मागणी होती आणि त्यामुळे म्हाडावर जो म्हा घर हे प्रत्येकाचं एक स्वप्न असतं हक्काचं घर मिळालं पाहिजे चांगल्या दर्जाचं चा घर मिळालं पाहिजे आणि परवडणाऱ्या किमतीत मिळालं पाहिजे आणि वेळेवर घर मिळालं पाहिजे अशी हे स्वप्न सर्वसामान्यांचं सर्वसामान्यांचंच आणि म्हणजे सर्वसामान्यांचं सरकार आम्ही म्हणतो आणि म्हणून सर्वसामान्यांना या ठिकाणी परवडणाऱ्या किमतीमध्ये घरं देण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि आज त्यातले सहा हजारापेक्षा जास्त लोकांना घरं मिळतील तीन हजार सहाशे बासष्ट लोकांची लॉटरी काढली त्यांना घरं मिळतील आता पुन्हा मला वाटतं परत पाच फेब्रुवारीला कोकण म्हाडाची लॉटरी आहे त्याच्यामध्ये देखील घरं मिळतील त्यामुळे आज ज्यांना मिळाली ते खुश थार था झाले ज्यांना नाही मिळाली त्यांना नंतर खुश होतील ही निरंतर प्रक्रिया सुरू राहणार आहे कारण म्हाडाचं नवीन धोरण देखील आम्ही आणतोय आणि त्या धोरणामध्ये अफोर्डेबल हाऊसिंग अफोर्डेबल रेंटल हाऊसिंग वर्किंग वुमन हाऊसिंग हॉस्टेल आणि ते आणि त्याचबरोबर सिनियर साठी घरं आणि त्याचबरोबर विद्यार्थी स्टुडंट हॉस्टेल जे आहे आणि स्टुडंट हॉस्टेलसाठी देखील त्या हाऊसिंगमध्ये नवीन धोरणामध्ये त्या पॉलिसीत देखील त्याचा अंतर्भाव आम्ही करतो आहे त्यामुळे समाजातल्या प्रत्येक घटकाचा विचार करून आम्ही हे सगळे निर्णय घेतो यामध्ये गिरणी कामगारांना घरं पोलिसांना घरं आपले गरीब डबेवाले आहेत त्यांचा विचार या ठिकाणी आम्ही करतो आहे कारण सर्वसामान्य माणसाला घर मिळालं पाहिजे ही भूमिका आमच्या सरकारची आहे आणि त्याची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं देखील सर्वांसाठी घरं ही एक जी काही योजना आहे याचा देखील फायदा आपल्या राज्यामध्ये होतोय लोकांना पंतप्रधान आवास योजना त्यामध्ये राज्य आणि केंद्र सरकार मिळून ही योजना आम्ही पुढे नेतोय शहरी आणि ग्रामीण भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर लोकांना परवडणारी घरं मिळाली पाहिजे ही भूमिका आहे आणि रखडलेले जे प्रकल्प आहेत मग ते झोपडपट्टीचे असतील म्हाडाचे असतील इतर धोकादायक इमारतींचे असतील ते देखील आम्ही मार्गी लावतोय त्यामध्ये देखील जे डेव्हलपरने दे वीस पंचवीस वर्षापासून प्रकल्प सोडून दिलेले आहेत हे असे प्रकल्प आम्ही एस आर ए म्हाडा एम एम आर डी ए सिडको एम आय डी सी आणि बी एम सी त्याचबरोबर आणखी ज्या काही आमच्या एजन्सीज आहेत या एजन्सीच्या माध्यमातून या पुढच्या काळामध्ये रखडलेले सर्व प्रकल्प जे आहेत आम्ही टप्प्याटप्प्याने मार्गी लावणार आहोत आणि खास करून मुंबईतले जे रखडलेले प्रकल्प मुंबईतला माणूस मुंबईकर जो आहे बाहेर फेकला गेला आहे त्याला पुन्हा मुंबईत आणण्यासाठी मुंबईतले प्रकल्प देखील पुढे नेतो आहे आणि मुंबई ठाणे पुणे एवढंच नाही तर संपूर्ण राज्यभरामध्ये ही पॉलिसी जी आहे आम्ही राबवतो आहे आशियातलं सगळ्यात मोठं क्लस्टर आपण मंजूर केलेलं आज ठाण्यामध्ये त्याचं काम सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्याच माध्यमातून परवडणारं घर हक्काचं घर वेळेमध्ये घर देण्याचं योजना आणि नियोजन आम्ही आ... भाडाने केलेला आहे आणि त्यामुळे मी मगाशी म्हाडाच्या टीमला सांगितलं आहे की आपल्यावर जो विश्वास लोकांनी दाखवलेला आहे तो विश्वास कायम टिकवण्यासाठी आपल्याला घराच्या क्वालिटीकडे घराच्या घर देण्याच्या वेळेमध्ये आणि त्याचबरोबर घर देण्याची जी प्रक्रिया आहे ट्रान्सपरन्सी जी आहे जो पारदर्शकता आहे याच्यामध्ये अर्ज केल्यापासून तर घराचं अलॉटमेंट होईपर्यंत संपूर्ण प्रक्रिया जी ऑनलाईन आहे आणि त्यामुळे कोणीही ह्याच्यामध्ये फसवाफसवी करू शकत नाही आणि ग्राहकांनी देखील असं कोणी सांगत असेल की मी तुम्हाला घर मिळवून देतो मला पैसे द्या अशा भूलतापानं बळी पडता नये पूर्णपणे ट्रान्सपरन्सी याच्यामध्ये आहे आणि त्यामुळे पारदर्शकते आणि सुटसुटीतपणा सुलभपणे लोकांना घरं मिळतात त्यांचा मी मनापासून अभिनंदन करतो घर आहे त्या बाबतीत देखील त्या बाबतीत देखील ते जे काय जे काही योजना आहेत जे प्रकल्प आहेत त्यांना मी तपासून घेईन आणि शेवटी हक्काचं घर देताना ते परवडलं पाहिजे लोकांना याचा देखील विचार सरकार नक्की अध्यक्ष कोण होईल करा काम तर सुरू आहे ना आपलं शिडकोचं काम सुरू आहे झोपडपट्टी मुक्त शहर झोपडपट्टी मुक्त शहरं जी आहेत ही झाली पाहिजे यासाठीच आपण या सर्व एजन्सी ज्या आमच्या आहेत यांना आम्ही एकत्र घेऊन त्यांना जे टप्प्याटप्प्याने त्यांना काही प्रकल्प दिले तर ते शेवटी त्या स्ट्रॉंग एजन्सी आहेत कॅपेबल आहेत आणि त्यामुळे लोकांची गैरसोय होणार नाही लोकांना वेळेत घरं मिळतील